नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण मालवणी चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला आणि चॅनलला subscribe करायलाही विसरू नका. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक गॅसवर कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये घेतलेलं आहे किसलेलं सुक्कं खोबरं, साधारण अर्धी वाटी. छान भाजून घ्यायचं आणि काढून आपल्याला याला थंड व्हायला ठेवायचं आहे. आता यामध्येच मी थोडंसं तेल घेते. यामध्ये घालूयात आपण उभा चिरलेला कांदा. तर साधारण दोन कांदे घेतलेले आहेत, मोठे कांदे घेतलेत दोन. कांदाही आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त काळाही करायचं नाही. तर या पद्धतीने कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजला गेला किंवा या पद्धतीने कांदा छान लाल झाला की यामध्ये आपल्याला आलं लसूण घालायचं आहे. तर तुम्ही डायरेक्ट आलं लसूण तसंच घालू शकता. इथे मी आलं लसणाची पेस्ट होती माझ्याकडे, ठेचून ठेवलेलं होतं तेच घातलेले. तर साधारण एक चमचाभर घालायचं. पुन्हा दोन मिनटं याला भाजून आपल्याला थंड व्हायला ठेवायचं. आता सगळं थंड झालंय. आता इथे मी कोथिंबीर घेतली आणि नारळ घेतलेला आहे. मालवणी चिकन म्हटलं की त्यामध्ये नारळ हा आलाच. तर एक वाटी नारळ घेतलेला आहे, ओलं नारळ, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. तर या पद्धतीने हे सगळं आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. छान बारीक वाटण तयार करायचं आणि आता आपल्याला फोडणी करायची. तर एक मोठी कढई मी गरम करायला ठेवली. त्यामध्ये साधारण दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूयात तमालपत्र आणि थोडं आणि थोडं ठेचून घेतलेलं आलं लसूण. आता हे मिनिटभर परतून घेऊयात. मिनिटभर परतून झालं की यामध्ये आता घालायचं आपल्याला तिखट. गॅसची फ्लेम कमी करायची. सगळ्यात आधी मी घालते यामध्ये साधारण अर्धा टीस्पून हळद आणि मालवणी मसाला. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मालवणी मसाला घालायचा. थोडं मी यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली. मालवणी मसाला नसेल तर रेग्युलर लाल मिरची पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा जो तुमच्याकडे ठेवणीतला मसाला असेल तोही घालू शकता, पण मालवणी मसाला असेल तर टेस्ट छान येते. आता हे सगळं छान मिनिटभर परतून झालं की यामध्ये घालूयात आपण चिकन. तर साधारण साडेसहाशे ते सातशे ग्रॅम एवढं चिकन घेतलेलं आहे हे. तर या मसाल्यामध्ये याला छान चार पाच मिनटं परतून घ्यायचे. त्यामुळे एक त्याला रंग खूप छान येतो आणि चवही चांगली लागते. यामध्ये मीठ घालूयात आणि पाणी न घालता याला आपण थोडंसं परतून घेऊयात. मिठामध्ये याला व्यवस्थित परतून घ्यायचं, यामुळे याला टेस्ट चांगली येते. तर या पद्धतीने साधारण चार पाच मिनटं मी परतून घेते. तर झाकण ठेवूयात आणि गॅसची फ्लेम कमी करून असंच पाच मिनटं ठेवूयात. पाच मिनटं परतून घेतले, पुन्हा बघू शकता मस्त कडेनं तेल सुटलेलं आहे. आता पाच मिनटं झाले की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचे.
वाटण छान आपल्याला बारीक करायचं. वाटण तयार करताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं म्हणजे वाटण छान बारीक होतं. आणि या पद्धतीने वाटण घालून आपल्याला याला चांगलं मसाल्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण घालून चांगलं याला परतून घ्यायचं आपल्याला. तर मालवणी चिकन बनवायला खूप सोपं आहे आणि खायलाही खूप छान लागतं. वाटण घालून यामध्ये मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातले, मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स केलेले. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि यावर आता झाकण ठेवून आपण या वाटणामध्ये याला थोडंसं आणखी शिजवून घेऊयात. तर पुन्हा मी याला पाच मिनटं असंच वाटणामध्ये शिजवून घेतले. पाच मिनटं झालेली आहेत. आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. तर यामध्ये गरम पाणीच घालायचे. या स्टेजला जर तुम्ही थंड पाणी घातलं तर याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती एकदम स्टॉप होते आणि आपलं जे चिकन आहे व्यवस्थित होत नाही. त्यामुळे यामध्ये कधीही जेव्हा आपण या पद्धतीने चिकन बनवतो त्याला अगोदर परतून घेतो किंवा पाच दहा मिनटं असंच मसाल्यामध्ये परतून घेतो, तर यामध्ये गरम पाणीच घालायचं म्हणजे आपलं चिकन एक तर पटकन शिजतंही आणि छान होतं, त्याला रंगही छान येतो, चवही चांगली लागते. आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचे आणि आता याला मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आतापर्यंत आपण जेवढा वेळ शिजवलं तेवढ्यामध्ये आपलं जे चिकन आहे बऱ्यापैकी अर्धवट शिजलेलं आहे. यामध्ये मी वरतून थोडासा गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला एक उकळी येऊ द्यायची मोठ्या फ्लेमवरती आणि नंतर गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला छान याला व्यवस्थित आपलं जे चिकन आहे व्यवस्थित शिजेपर्यंत होऊ द्यायचे. तर बघू शकता याला थिकनेस खूप छान येतो. या पद्धतीने जर तुम्ही वाटण तयार केलं, अर्ध खोबरं घेतलं आणि नारळ जर घेतलं तर टेक्स्चर खूप छान येतं आपल्या भाजीला. बघू शकता मस्त टेक्स्चर आलेले. आता असंच मी आणखी याला मंद आचेवरती थोडंसं शिजवून घेणार आहे. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. तर बघू शकता इथे मी मस्त आपलं चिकन मंद आचेवरती शिजवून घेतले आणि रंगही पाहू शकता खूप मस्त आला आहे. चिकनही परफेक्ट शिजलेलं आहे आणि याला टेक्स्चर तर जबरदस्त आलेलं आहे. तर बघू शकता मस्त अगदी सोप्या पद्धतीने झटपट असं आपलं मालवणी चिकन तयार झालेलं आहे. करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.